आता आमची शरण्या आणि मी रेडी झालोय. आम्ही कुठे चाललोय? आता शरण्याला घेऊन मी चालली आहे शरण्याच्या तिथच्या अपॉइंटमेंटसाठी डी वाय पाटील हॉस्पिटलला. हो ना बाबू? दात दाखव तुझे. आ, हे आमचे सगळे सगळे दात किडून गेले. कुणी खाल्ले? कुणी? आमच्या शरण्याचे दात खाल्लेत उंदीर मामानी. सो ते दुखायला लागलेत आता. मग आमची ट्रीटमेंट चालू आहे रूट कॅनलसाठी. मग आता शरण्याला दुसरे कुठले ड्रेसेस आवडत नाहीत म्हणून लूज लूज असं छान स्लीवलेस शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट घातली आहे शरण्याला. जायचं बाबी आपण? आणि शरण्या कशी रडते ना हॉस्पिटलमध्ये ते पण दाखवणार आहे बरं का मी तुम्हाला सगळ्यांना. कशी रडते. <laughs> चला बाय करा सगळ्यांना. चला म्हणा हॉस्पिटलला चला. चला. माऊ पण आली आहे शरण्यासोबत हॉस्पिटलला जायला. ऍक्च्युली शरण्या पाठीमागे एकटी बसत नाही आणि बसली तरी झोपी जाते, म्हणून आता तिची माऊ पण आली आहे. हाय से हाय. बघा गाडीसाठी तिने डो डोर पण ओपन केलं तिकडे. हॉस्पिटलला जायचं म्हटलं की शरण्याचं तोंड असं एवढी एवढीच होतं. बघू बघू, हसायला पण नाही येत आम्हाला, हसायला पण नाही येत, आमचं तोंडच एवढं एवढंस झालंय.
हसा, स्माइल करा.
माऊ चला आता आपल्याला जायचं.
चल शरण्या,
बाबू जायचं का?
चला बाहेर चलो.
<laughs>
गाडीवरती मी नेहमी हेल्मेट वापरतच असते, पण घरापासून हे हॉस्पिटल जवळ आहे आणि बरेचसे तिचे डॉक्युमेंट्स आणि कपडे डिक्कीमध्ये असल्या कारणानं आज आम्ही असंच निघालेलो आहोत, नाहीतर रूल्स आम्ही फॉलो करतो, तुम्ही पण करत जावा. आता आम्ही हे चाललोय डी वाय पाटीलच्या रोडनी आणि शरण्या थोडी नाराज आहे. मावतीला हसवायचा प्रयत्न करते की शरण्या हास, शरण्या हास. आता इथं आल्यानंतर शरण्याच्या डिमांड्स बघा. माऊ मला डोसा खायला दे तरच मी हॉस्पिटलमध्ये येणार, मी रडणार नाही, आधी मला डोसा खायला घाल. मग स्पॉन्ज डोसा फार आवडतो शरण्याला, म्हणजे ती कंटिन्युअसली अनलिमिटेड टाइम ती डोसा खाऊ शकते. माऊ तिच्यासाठी डोसा घेते, त्यांची चालू आहे चर्चा, डिमांड्स कम चालूच असतात, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे. माऊ तिकडून सांगतेय मला की दिदे ही किंडर जॉय पण मागते.
शरू
आता चाललंय, ती तिकडे यांना पण बोलते की बघा माझी मम्मा व्हिडिओ काढते. आता ही इथली जी गर्दी तुम्हाला दिसतीये, ही सगळी इकडे खाऊ गल्ली आहे पूर्णपणे. इथे दिसणारी गर्दी बघितली की मला वाटतं आपला पण एक इथं स्टॉल टाकून द्यावा. आपण एंट्री केली हॉस्पिटलच्या आवारामध्ये. हे हॉस्पिटल प्लस हे डेंट कॉलेज वगैरे आहे डेंटिस्टचं, राईट? तर काय म्हणत असतील ते <laughs> त्यांचं त्यांना माहिती डॉक्टरी भाषा, पण फार ऑसम ऑसम कॅम्पस आहे हा, मला फार आवडतो हा कॅम्पस. तुम्ही बघाल ना तर ह्या ज्या बिल्डिंग्स आहेत किंवा हा एरिया, आणि आतमध्ये आलं ना की उन्हाच्या झळ्या वगैरे इकडे लागत नाही, ती हिरवळ वगैरे जे आहे ना फार छान आहे. आणि डॉक्टर्स पण भारी आहेत, म्हणजे काय माहिती आपल्या वेळेसचे डॉक्टर आहेत ना ते थोडे वेगळे होते, म्हणजे असे डेंजर वाटायचे. आता जर तुम्ही इकडचे डॉक्टर्स पाहताल ना ह्या कॅम्पसचे, तो एवढे हँडसम आणि लेडीज डॉक्टर पण आहेत ना, त्या पण एवढ्या क्यूट आहेत ना, अशा भारी. आणि मोस्टली बराचसा क्राऊड आहे ना तो बाहेरचा आहे या कॅम्पसमध्ये. म्हणजे मराठी डॉक्टर्सपेक्षा बाहेरून शिकायला आलेले जे डॉक्टर्स आहेत ना ते जास्त आहेत. मस्त एरिया आहे छान असा, म्हणजे असं वाटतं अरे यार इथे व्हिडिओ काढायला पाहिजे होते, पण आपण हॉस्पिटलसाठी आलोय, सो हॉस्पिटलचंच काम करूयात आणि छान जाऊयात. आता शरण्याचा रडापडीचा कार्यक्रम इथे चालू होणार आहे थोड्याच वेळात, सो स्टे ट्यून. मी गाडी पार्किंग करून येईपर्यंत यांचा इकडे खाण्याचा कार्यक्रम उरकत आलेला आहे. हॉस्पिटल बघा तुम्ही, फार सुंदर आहे. म्हणजे इथल्या फर्स्ट फ्लोअरवरती इकडे फी वगैरे पे करणं वगैरे, सेकंडला जे दुसरे लोक असतात त्यांच्यासाठी, आणि सेकंड त्याच्यात थर्ड फ्लोअरला छोट्या मुलांसाठीच हॉस्पिटल आहे. आता आम्ही चाललोय शरण्याला घेऊन. शरण्याचे पाय जड झालेत, पण तरी पण मी तिला व्हिडिओ काढून हसवण्याचा प्रयत्न करते की इकडे बघ मी फोटो काढते तुमचे, फोटो काढते तुमचे. आणि हळूहळू जसं जसं तिला माहिती आहे हा रूट नेहमीचाच, इथून जाताना तिला असं हे होतं की आता कुठे घेऊन चाललेत बाबा हे मला. छान एरिया आहे, मस्त कॅम्पस आहे. माऊलाच घेऊन आले, माझ्याकडे काही येतच नाही, तिला माहिती आहे मी जबरदस्ती ओढत ओढत घेऊन जाते. माऊ अशी शांततेत घेऊन जाते तिला. आता बघूयात, चप्पल वगैरे काढले आम्ही आणि हे बघा खाली काढले चप्पल पण.
सगळे
आता शरण्या स्वतःच माझे पण माऊचे पण तिचे पण उचलून ठेवलेत. आणि आता आतमध्ये पेशंट्स आहेत बऱ्यापैकी. अपॉइंटमेंट आमची साडेनऊचीच होती, पण वेळ झालाय. डॉक्टर्स वगैरे त्यांच्या दुसऱ्या अपॉइंटमेंट चालू आहेत. इथे पण ह्यांचं खाणंच चालू आहे, माऊ पण खाते ती पण खातीये. तोपर्यंत चला कॅम्पस बघून येऊयात थोडासा. रडू नये म्हणून इकडे कार्टून लावून दिले की तुला मी कार्टून बघायला देते पण रडायचं काही नाहीये, मग दिले कार्टून लावून. आता हे बघा हॉस्पिटलचं, मला स्वतःलाच भीती वाटते हे सगळ्या मशिनरीज अँड ऑल सगळं बघितलं, बट ऑब्व्हियसली शरण्याला भीती वाटणारच. आता बोलवले डॉक्टरांनी, चला. शरण्या रडायला लागलेली फार जास्त माऊ माऊ करून. आता बघूयात, शेवटी आतमध्ये जायला एकच जणांना अलाउड असतं, दोघा दोघा लोकांना घेत नाहीत आतमध्ये, दहा वर्षांच्या आतलं पेशंट असेल तर.
गर्दी
पण तरी पण तिच्या रडण्याने डॉक्टरनं माऊला पण आतमध्ये बोलवून घेतलंय. आणि आता ही आमच्या दातांची आत्ताची कंडिशन आहे, हे बघा पूर्णपणे बोळके बोळके झालेत दात, किडून किडून गेलेत, खायला त्रास होतोय. सो आता ट्रीटमेंट चालू आहे, ट्रीटमेंट झाली कम्प्लीट. आणि आता हे डॉक्टरनं तिला छान कॉपरेट केलं आणि हे असं कच्चं सिमेंट भरले. आपण परत येणार आहे पुढच्या अपॉइंटमेंटला. सो स्टिकर दिलाय शरण्याला छान.
वाव,
दुसऱ्या हाताला पण पाहिजे आम्हाला.
त्या पण दादाला
डॉक्टर पण बोलत होत्या तिच्याशी छान असं, हे पाहिजे हे.
ते छोट आहे बटरफ्लाय घे, बटरफ्लाय नाही तर हे घ्यायचं का? हे बघ युनिकॉर्न घ्या.
युनिकॉर्न पाहिजे ग्रीन कलरचं. बस आता बसली बाबा.
स्टिकर देऊया. नेक्स्ट टाइम पण बसला तर अजून छान स्टिकर देऊया. हा, स्टार देऊया तुला, स्टार. ओपन कर. हा, छोट झालं.
Thank you म्हणा, से thank you, thank you म्हण,
या साईडला गाल हो, जीभ चावायचं नाही.
Thank you म्हणा.
डॉक्टर्सला पण खूप आवडते ती. रडून रडून पूर्ण असं मीठ फुटलंय तोंडावरती. आता माऊला घेऊन मॅडम झोपे आलेत. आता
तुम्हाला कोणाला जरी ट्रीटमेंटबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही मला डायरेक्टली इन्स्टाला डी एम करा, मी माहिती देईल.
संध्याकाळी टेरेसवरती अशा पद्धतीने आमचा छान खेळ रंगलेला आहे शेजारच्यांच्या. ही दोन छोटी छोटी मुलं, मी, शरण्या, आम्ही सगळेजण खेळतोय. त्यांना मी लंगडी खेळायला शिकवत होती. पण या सगळ्यांमध्ये खेळत असताना शरण्या मात्र अशी बघा कशी कशी डेंजर आहे पोरगी माझी, एकदम भांडकुदळ आहे, भांडकुदळ. तशी ती चिडून चिडून गेली <laughs> त्याच्यावरती. मग तिला नंतर समजावून सांगितलं की असं चिडायचं नसतं, असं नसतं अँड ऑल. आणि ती ऐकते पण, आता ऐकते पण छान. बघा कशी रुसली आहे आमची शरण्या. पूर्ण सगळ्यांवरती दादागिरी करत असते, शेजारच्या सगळ्या पोरांना दादागिरी करते आणि वरून सांगते शांत बसा, माझी मम्मा ना खूप डेंजर आहे, तुम्हाला माहिती नाही माझी मम्मा किती डेंजर आहे, डेंजर डेंजर. आता हे आमचं लंगडीचा आणि शिवणा पाहुणीचा खेळ झाल्यानंतर आम्ही छान असं क्रिकेट खेळायचं ठरवलं आणि त्या पद्धतीने ह्यांना सांगितलं. आता हे आमचे अंपायर रेडी कर, हे जे आहेत काय म्हणतो आपण त्याला, फिल्डिंग करायला रेडी करता करता सगळी नाकी नऊ येत होतं.
एकाला उभा करेपर्यंत दुसरं पळतंय.
एक इकडे गेलं तर एक तिकडे उभं राहत होतं. हसून हसून पूर पुरी आमची वाट लागलेली होती. आणि आता हे बघा आमचा हा जो फिल्डर आहे तो आधीच बॉल घ्यायला आलाय हातातून माझ्या. आणि छान खेळलो आम्ही, खूप मजा मस्ती केली.
शरण्या बॅटिंग कर.
फार दिवसांनी असं असं आम्ही म्हणजे आपण म्हणतो ना मोबाईल सोडून पण छान असं एन्जॉय करत असतो. मोबाईलच्या पलीकडे पण आमचं हे असं छानसं आयुष्य आहे जे आम्ही जगतो आणि मस्त एन्जॉय करत असतो.
आ फोर.
शेजारचे लोक पण फार छान आहेत शेजारी, आणि शरण्याचे मित्रमैत्रिणी पण फार छान आहेत.
शरण्या रन काढ की. ए, तो बॉल टाकाय निघालेला.
मस्त चाललेलं असतं. तर हे असे खेळ आपण जे खेळायचो ते मुलांना शिकवले पाहिजेत, कुठेतरी त्यांची प्रोग्रेस आणि.